मी तालुका शेतकी संघ संचालक. या ठिकाणी आमची तालुका शेतकी संघ सुमारे 15 ते 20 हजार रुपये टॅक्स या नगरपालिकेला देत असते. टॅक्स घ्यायला आले असताना तरी सुद्धा मी त्यांच्याकडे तक्रार केली की हे दूषित पाणी बंद करा. अक्षरशः आमच्या हे दूषित पाणी आमच्या विहिरीमध्ये टाकले गेलेलं आहे. गटरचं पाणी जास्ती प्रमाणात झाल्यामुळे, दूषित पाणी जास्त प्रमाणात झाल्यामुळे कुत्रं, ढोरं वगैरे त्या ठिकाणी बसता. पाईपलाईन बंद झाली की तेच पाणी पाईपलाईनमध्ये जातं परत आणि ते पूर्ण वरणगावमध्ये पाणी पुरवठा, दूषित पाणी पुरवठा होत आहे. सदरच्या पाणी या गोष्टीकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. ताबडतोब शिवसाहेब यांनी या गोष्टीला दखल घेऊन ताबडतोब बंद करण्यात यावं हे नम्र विनंती आहे त्यांना. पाणी पुरवठ्यामुळे वरणगाव जे रोगराई पसरली त्याला सर्वस्वी जबाबदार वरणगाव नगरपालिकेचे सीओ हे असतील, जबाबदार वरणगावचे सीओ असतील. त्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे टायफॉईड, मलेरियासारख्या बऱ्याचशा साथी आजार पसरलेले आहे, परंतु प्रशासन याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहे. कृपया करून जर काही हे झालं तर याला जबाबदार प्रशासन, वरणगावचे नगरपालिकेचे सीओ हे जबाबदार राहतील. त्यावेळेस या गोष्टीत लक्ष द्यावा आणि ताबडतोब पाईपलाईनचं घाणपाणी, दूषित पाणी पुरवठा बंद करावा. वर्ष झाले या ठिकाणी वरणगाव नगरपालिकेला बऱ्याच वेळा हे काका जाऊन तक्रार केली. कोणी हे आम्ही फोनद्वारे बऱ्याचशा लोकांना फोन केले. एक वेळा सुद्धा ते इथे येऊन त्यांनी बघितलं सुद्धा नाही. या ठिकाणी परिस्थिती बघा की पाईपलाईन चालू असली की पाणी हे होतं, पाईपलाईन बंद झाली की त्याच्यामध्ये घाण पाणी जातं. घाण पाणी गेल्यानंतर ते पाणी पुन्हा वरणगाव नगरपालिकेच्या पुन्हा परिसरात, वरणगाव परिसरात पुन्हा दूषित पाणी पुरवठा होतो. इथल्या वारंवार तक्रार करून सुद्धा, तोंडी लेखी करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अतिशय नगरपालिकेचा भोंगळ कारभार आहे.
नाही का, गड्ड्यात जातं ते पडलं होतं आणि तेच पाणी हे घाण पाणी.
हे पाणी कोण्या टाकीला जाते वरणगावात?
या शिवाजीनगर.
नगर परिषद सीओ मुख्याधिकाऱ्याकडे काही तक्रार केली का तुम्ही लेखी?
हे लेखीन दिली कोणाकडे जाऊन सांगितलं मी सुनील काळ्या दोन तीन वेळा. त्यांना फोन लावला मुख्तारले, ती तोडून टाका, ती तोडलीच नाही. आणि मुख्तारले बी दोन तीन दार भेटला.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांचं हाव हाव करता फक्त ते, हो सांगता.
म्हणजे नगर परिषद तुमच्या याची दखल घेतच नाही?
नाही.
हे घाण पाणी पूर्ण वरणगाव शहराला जाते का पिण्यासाठी?
हा, मग कोणाला जाईल?
काय सांगाल?
ते नगरपालिकेमध्ये जाऊन चार पाच दार काय 10 वेळा सांगितलं आणि काळेला बी सांगितलं, काळेला सांगितलं मी की बुवा ते मग ते त्या मुख्तारला फोन लावता आणि ते आज मी जोडली नाही पाईपलाईन.
किती दिवस झाले?
एक वर्ष झाले.
हे घाण पाणी या पाईपलाईनमधून मग लोकांना पिण्यासाठी जाते का?
हा, मग पैशासाठी जाते ते.